म्हणून लोक म्हणता ना, कार्यकर्ते म्हणतात काय खैरनार साहेब मागं लागतात, कॅलेंडरचं काम आहे आणा संयम निधी, हा कार्यक्रम आहे आणा संयम निधी. का बरं? फुलेंच्या नावाने बाबासाहेबांनी संविधान त्या ठिकाणी फुलेंना त्या ठिकाणी गुरु मानलं, ते संविधानाचे बऱ्यापैकी त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला बाबासाहेबांनी. परंतु आज सुद्धा भारतामध्ये महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचं एक सुद्धा भवन नाहीये. माहिती आहे का कुठं? सत्यशोधक समाजाचं एक सुद्धा भवन भारतामध्ये नाहीये. म्हणून सत्यशोधक समाज संघाने तो विडा उचलला, आपल्याला सत्यशोधक समाजाचं भवन लवकरात लवकर उभं करायचं आहे. यासाठी कार्यकर्त्यांना पुन्हा घरात जावं लागणार आहे, लोकांच्या घरात आपल्याला जावं लागणार आहे. हे जेव्हा आपण करू तेव्हाच हे काम होणार आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो की हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि या